शिवजयंती निमित्त समतानगरमध्ये पेन वही खऊ वाटपांचे स्तुत्य कार्यक्रम सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे मिरज येथे समतानगर भागात शिवजयंती सर्व जाती धर्मांच्या लोकांनी मिळून उत्साहात साजरी केली यावेळी प्रमुख पावणे म्हणून गांधी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व प्रमुख उपस्थिती भीम आर्मीचे जयलाभ शेख होते जयंतीनिमित्त लहान मुलामुलींना वही पेन शालेय साहित्य गोड पदार्थ जिलेबी व वा चॉकलेटचे वाटप प्रमुख पाहुणे व सामाजिक कार्यकर्त्यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी संदीप शिंदे साहेब म्हणाले की शिवाजी महाराजांचे विचार हे प्रत्येकाने आत्मसात केले पाहिजे कायद्याचे पालन करून पोलिसांना मदत करून शिवजयंती साजरी करावी असे संबोधले यावेळी जयलाभ शेख म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते महिलांपासून लेकरांपर्यंत शेतकरी ते शेतमजूर व शेतींचा पिकांची काळजी घेणारे व रयतेचे हित जपणारे अन्याय अत्याचार होऊ न देणारे न्यायप्रिय बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन करणारे रयतेच्या हितासाठी सर्वस्वी त्याग करणारे राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असे यावेळी जयलाभ शेख म्हणाले या कार्यक्रमाचे नियोजन व आभार विजय बल्लारी यांनी मानले यावेळी पोलीस हेड कॉन्स्टेबल पांडुरंग खरात सामाजिक कार्यकर्ते विजय बल्लारी सचिन शिरसाट पप्पू कोळेकर सतीश पावशे संभाजी मामा कांबळे बसू जडगे राकेश कांबळे गोकुळ गवारे व हनुमंत कांबळे सहित भागातील नागरिक व लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते शिवाजी महाराज करण्यासाठी दहा घेतले तरी त्याचा त्यांच्याबद्दलचं ज्ञान त्यांच्याबद्दलची माहिती आपल्याला पूर्ण करणार शिवाजी महाराज हे काय आहेत किंवा त्यांची आपल्याला जयंती सहज साजरी करायची असेल तर त्यांनी जे आचार विचार या समाजाला दिलेले आहेत त्या आचार विचारांचं काही प्रमाणात जरी आपण पालन केलं तरी आपण शिव जयंती साजरी केली असं मानलेलं आहे छोट्या छोट्या गोष्टीतून आपण शिवाजी महाराजांना अभिवादन करू शकतो टॉकींचे नियम पाळण्यात उद्या तर समाजामध्ये शांतता वजित करणे गोरगरीबरोबर अन्याय न करणे आपण छोट्या छोट्या गोष्टीतून आपण महाराजांची जयंती सर्व साजरी करू शकतो आज दोन फेब्रुवारी हा वार्षिक शिवजयंती शिवोत्सव साजरा केला जातो भारतभर न आणि आजही आपणही आपल्या प्रभागामध्ये हा उत्सव साजरा केला लहान वयाचे भेट घेऊन आपण या सुंदर कार्यक्रमात घेतलेला आहे पुन्हा एकदा आयोजित करत धन्यवाद व्यक्त करतो असं की आपण राबवेत या उपक्रमाला आम्ही नेहमी नक्कीच उपस्थितीत येऊ दर्श आणि असेच समाज समाजात कार्यक्रम आपल्यावर यासाठी शुभेच्छा देतो आणि अमतानगरमध्ये शिवजयंती अति व सर्व जाती धर्माच्या लोकांनी घेऊन या भागातले सामाजिक कार्यकर्ते विजय बल्लारी असतील व आमचे कोडेघर असतील व सचिन असतील या भागातले सर्व कार्यकर्त्यांनी म्हणून विजय बल्लारी यांच्या नेतृत्वाखाली आज शेकडो लहान मुलांना वया आणि पुस्तक वाटण्याचं काम केलं आज बघितलं तर निमित्त इथं तिथं कार्यकर्ते डिजिटल फोटो वगैरे लावून फालतू खर्च करतो विजय वगैरे वाजवून नको ते वाजव खर्च करतात त्या सर्व वस्तूला विजय भंडारी व त्यांच्या मित्रमंडळाने फाटा देऊन एक चांगला आगळा वेगळा वुकर। उप उपक्रम या भागामधला राबविला मुलांना वही पेन चॉकलेट आणि खोड रबर यासह कंपास वगैरे अनेक भेटवस्तू झाली या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून गांडी पोलीस स्टेशनचे ए पी आय संदीप शिंदेसाहेब व या भागातील सामाजिक कार्यकर्त्यांनी या भागात येऊन शिवजयंती अतिवृत्सामध्ये साजरी केली